नमस्कार मंडळी, मी RJ Sagar, Guruvani community radio 90.8 FMच्या सात संवाद या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर दिपक साबळे सर. प्राचार्य आहेत, प्राध्यापक आहेत व 26 वर्ष अर्थशास्त्र ह्या विषयावर शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत. पण ते आपल्याकडे आज एक प्रोफेसरच्या भूमिकेने, एक शिक्षकांच्या भूमिकेने आले, तर एक सुजाण नागरिक, एक मतदाता म्हणून आले आहेत. तर सर नमस्कार, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की आपण ट्रॅव्हलिंग करतो तर एक उमेदवाराकडून तुम्ही एका मतदाराला काय अपेक्षा असल्या पाहिजे?
नमस्कार. सर्वात प्रथम गुरुवाणीचे मी हार्दिक आभार मानतो, कारण त्यांनी मला ह्या महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आमंत्रित केलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा 2024 आता येऊ घातलेली आहे, त्याचबरोबर विधानसभा पण येऊ घातलेली आहेत.
हां, हो
आणि आपल्याला हेही माहीत आहे की मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन जे MMRDA आपण ज्याला म्हणतो, तो जवळजवळ 26 मिलियन पॉप्युलेशनचा आहे.
हो, 26 मिलियन.
26 मिलियन पॉप्युलेशन म्हणजे मी जेव्हा MMRDA म्हणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ठाणे, कल्याण, कर्जत, कसारा हे सगळे इथपर्यंत येतात.
हो,
पण त्याचबरोबर इथे जे ठाणे सिटी किंवा ठाणे जो एरिया म्हटला आपण, तो जवळजवळ 2 करोड 61 6,13,000च्या आसपास पॉप्युलेशन आहे जवळजवळ.
हां, हो, 6 लाख, 6,61,000.
ही एस्टिमेटेड आहे, ही 2024.
हो,
हां, 2 करोड 6च्या आसपास.
2 करोड.
हां, किंवा तुम्ही असं म्हणा त्याला एकदम छोटा केलं तर 26,13,000.
हां,
ठीक आहे. आता ह्या सगळ्यांचा विचार करूनच आपण बोलायचं आहे, ह्या सगळ्यांचा विचार करून.
हो हो,
म्हणजे समजा आता जो कोणी उमेदवार लोकसभेसाठी उभा राहणार आहे, तर सरकार काय करणार या लोकांसाठी?
हां, बरोबर.
तर आता खरं म्हणजे पाहता ठाणे, ठाणे सिटी किंवा ठाणे डिस्ट्रिक्ट हा एकतर कॉस्मोपॉलिटन झालेला आहे आणि मेट्रोपॉलिटन झालेला आहे.
हो हो
त्याच्यामुळे जे काही रिक्वायरमेंट्स आहेत, त्याचे जे काही त्याला आवश्यकता आहेत, त्या ह्या सगळ्या वेगळ्या आहेत.
हो,
आता उदाहरणार्थ जर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून काय काय आपल्याला हवं आहे, म्हणजे जे लोकसभेला उभे राहणार आहेत त्यांना आणि त्यांच्याकडून असं अपेक्षा आहे की त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून ह्या ठाणे जिल्ह्यात आणि ठाणे शहरासाठी काय काय करणं गरजेचं आहे. तर परिवहनच्या दृष्टिकोनातून त्याला आपण ट्रान्सपोर्टेशन म्हणतो, त्याच्यामध्ये प्रामुख्याने बघा एअरपोर्ट आहे.
बरोबर. हो. हां.
आपल्याकडे एअरपोर्ट हे आता मुंबईला आहे आणि एक नवी मुंबईला येऊ घातलेलं आहे, ते अजून आलं नाही आहे.
हां. हो. हो.
पण ठाणे सिटी जे आहे किंवा ठाणे जो एरिया आहे तो हा चहूबाजूने हा एकदम सेंट्रल प्लेसला आपण म्हणतो.
हो.
मग सेंट्रल प्लेस म्हणजे कुठे? तो मुंबईला पण लागून आहे, नवी मुंबईला लागून आहे, तो तुम्ही बघा गुजरात साईडला लागून आहे, त्या साईड बघ नाशिक साईडला पण आहे आणि पुण्याला पण जाता येतं आपल्याला.
हो. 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 हो.
म्हणजे ह्या सगळ्या बाजूने तो सेंट्रल प्लेस आहे. मग आमची अपेक्षा आहे असं मध्यम वर्ग म्हणून आणि ठाण्याचा सुजाण नागरिक म्हणून मला आज अशा अपेक्षा आहे की ठाण्यामध्ये ठाण्याचं एअरपोर्ट होणं गरजेचं आहे, हे होणं गरजेचं आहे.
हो सर.
पण त्याचबरोबर हे करत असताना आपल्याकडे एक चांगले क्रीक आहे, ठाण्याला क्रीक आहे, कल्याणला क्रीक आहे.
हो.
तर ह्या क्रीकच्या माध्यमातून आपण जर कुठे कनेक्टिव्हिटी ही जर केली तर बरं होईल.
हो.
उदाहरणार्थ ठाणे मुंबई हे कनेक्टिव्हिटी करू शकतो वॉटरवेच्या हिशोबाने, ठाणे नवी मुंबई कनेक्टिव्हिटी करू शकतो वॉटरवेच्या माध्यमातून, खाडीच्या माध्यमातून, कल्याण ठाणे किंवा मग कल्याण आपण म्हणू शकतो की नवी मुंबई किंवा मग वाशी, हे सगळे आपण जे आहे किंवा ठाणे रत्नागिरी हे आपण वॉटरवेच्या खाडीच्या माध्यमातून आपण हे करू शकतो.
हो. खाडीच्या माध्यमातून. हो. बरोबर.
पण त्याच्यासाठी आपल्याला काय आहे की सेंट्रल प्लेसला आपला चांगला व्यक्ती असणं गरजेचं आहे की जो हे सगळं पुटअप करेल, कारण की आत्ताची आपली रिक्वायरमेंट वेगळी आहे.
बरोबर. हो.
आता त्याचबरोबर तुम्ही पाहिलं की आपल्याकडे लोकल ट्रेन्स आहेत, त्या एवढ्या क्राऊडेड असतात, म्हणजे सगळा जो भार जो आहे तो लोकलवरच आलेला आहे.
बरोबर. हो.
म्हणजे तुम्ही जर रश आवर्सला पाहिलं, सकाळी पाहिलं किंवा आणि संध्याकाळी पाहिलं तर तुम्हाला सर्वत्र आणि प्रत्येक वेळेस ह्या लोकल ट्रेन्स ह्या क्राऊडेड दिसेल, भरलेला दिसेल.
क्राऊडेड.
म्हणजे अशी कोणतीच वेळ नाही की लोकलमध्ये तुम्ही गेलात आणि तुम्हाला बसायला सीट मिळाली अशी तुमच्या वेळेच्या हिशोबाने.
हो. आता पूर्वीच्या सर की गर्दी दुपारची नसते असं बोलायची, पण आताही दुपारची गर्दी वाढली.
आता ते बरोबर बरोबर
रविवारची गर्दी कमी असते बोलायचं, आता रविवारची गर्दी वाढली.
बरोबर बरोबर. तर इथे आपल्याला आउट ऑफ the box विचार करण्याची गरज आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हा जो इश्यू आहे लोकलचा इश्यू जर टॅकल करायचा असेल, हाताळायचा असेल व्यवस्थित, तर आपल्याला त्याच हिशोबाने आपल्याकडे काही जमीन नाही आता, आजूबाजूने क्रीक आहे आणि डोंगर पण आहे.
हो. हां. हो. हो.
म्हणजे तुम्ही मुंब्रा साईडला आला तर तुम्हाला डोंगर दिसेल, ठीक आहे, त्याच्यानंतर क्रीक दिसेल, आजूबाजूला लोकवस्ती वाढलेली आहेत, कॉम्प्लेक्सेस आलेत.
हो. हां. हो.
तर आता हे सगळ्या विचार करता आपल्याला एकच आउट ऑफ the box विचार करावा लागेल, तो म्हणजे एलिव्हेटेड रेल्वे. म्हणजे एकावर एक रेल्वे येणार, म्हणजे ब्रिज बांधून वरती, जसं आता आपल्याकडे मेट्रो आहे ना, पण ती मेट्रो आउटसाईडला झाली आता.
ब्रिज. हां. हां.
आता ह्याच लोकलच्या स्टेशनच्या बरोबर वरती पॅरलल आपल्याला अजून एक लोकल सेवा देणं गरजेचं आहे.
हो. हो. हो.
मग ते कदाचित कर्जतपासून नवी मुंबईपर्यंत CST पर्यंत, किंवा ठाण्यापासून तर CST पर्यंत, किंवा कल्याणपासून तर CST पर्यंत, ह्या हिशोबाने आपल्याला तो प्रोजेक्ट घेणं गरजेचं आहे.
हो. हो. पर्यंत.
त्याच्यासाठी आपल्याला आपला माणूस जो आहे, आपला व्यक्ती हा तिथे सेंट्रल प्लेसमध्ये असं म्हणजे लोकसभेमध्ये असणं की जो आवाज उचलेल, हे करणं गरजेचं आहे.
सेंट्रल. बरोबर आहे. हां.
हे झालं ट्रान्सपोर्टेशनच्या, म्हणजे तुम्ही जर पाहिलं आपल्याला वॉटरवेज आहे, एअरपोर्ट तर गरजच आहे आपल्या ठाण्याला, आणि त्याचबरोबर लोकल सेवा आपण कशी हाताळू शकतो हे पाहावं लागेल.
बरं. बरोबर. बरोबर आहे सर. माझं पण मलाही असं वाटतं, कारण की आपण कल्याण सोडल्यानंतर ट्रेन खूप कमी होतात आणि बदलापूर सोडल्यानंतर तर खूपच कमी होतात आणि आत्ता सध्या क्राऊड त्या साईडला खूप वाढत चाललेला आहे आणि तासाभराने एक ट्रेन जमत नाही, तासभर थांबावं लागतं एखाद्या व्यक्तीला, तर तिथल्याही ट्रेन वाढल्या पाहिजेत.
बरोबर, खूपच कमी होतं. बरोबर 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 बरोबर.
सर, तुम्ही शिक्षण क्षेत्रात आता काम करतात, 26 वर्ष झाले, अर्थशास्त्राचे प्रोफेसर आहात, तर तुम्हाला एकच प्रश्न विचारू शकतो मी की तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये काय काम केलं पाहिजे असं वाटतं, की एखादा उमेदवार उभा राहत असेल आणि एक निवडून आला तर त्यांनी पहिले शिक्षण क्षेत्रामध्ये कोणतं काम केलं पाहिजे?
अगदी योग्य प्रश्न विचारला, कारण की शिक्षण क्षेत्र हे जे भारताच्या संविधानामध्ये ह्या कॉन्करंट लिस्टमध्ये येतं. कॉन्करंट लिस्ट म्हणजे हे जे शिक्षण जे आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण अखत्यारीत येतं आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या पण अखत्यारीत येतं.
स्टेट. हो.
परंतु काही ज्या शिक्षण संस्था ज्या आहेत त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येतात.
हो.
उदाहरणार्थ IIT, IIM.
हो.
आता मी जस्ट तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे जवळजवळ MMRDAला ह्या 26 मिलियन पॉप्युलेशन आहे आणि ठाणे सिटी आणि त्याच्या आसपास जर मी पाहिलं की जवळजवळ 26,13,000 पॉप्युलेशन आहे.
हो.
मग आता ह्या पॉप्युलेशनची जर तुम्ही पाहिलं तर त्यांची गरज काय आहे शिक्षणाच्या संदर्भात?
हो. हां.
आजही आपल्याकडे ठाणे एवढं चहूबाजूनी वेढलेलं असताना, मेट्रोपॉलिटन आणि सगळ्या बाबतीमध्ये पुढारलेलं असताना सुद्धा आपल्याकडे असा आपण विचार केला नाही की आपल्या ठाणे सिटीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये एक IIT असणं गरजेचं आहे.
हो.
म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो की IIT Thane हे असणं गरजेचं आहे की अजूनपर्यंत आपण विचार केला नाही.
हो सर. IIT Thane. हो. हो.
त्याचबरोबर IIM Thane असणं पण गरजेचं आहे.
पण गरजेचं आहे.
म्हणजे बघा की कर्जत, कसारा, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीपासूनचे जे विद्यार्थी आहेत त्यांना IITमध्ये जॉईन करायचं आहे. एक तर त्यांना सीट्स कमी असतात आणि त्यांना राष्ट्रीय पातळीची परीक्षा देऊन मग त्यांची तिकडे सिलेक्शन होतं आणि सीट्स कमी असल्यामुळे मग त्यांना दुसरीकडे जावं लागतं, दुसऱ्या इन्स्टिट्यूशनमध्ये.
हो. हो. बरोबर आहे सर. हो.
जर त्यांना अजून एक इन्स्टिट्यूशन आपण जर अवेलेबल करून दिले IIT Thane, IIM Thane हे जर ठाणे क्षेत्रात आलं, ठाणे जिल्ह्यात आलं, तर बहुतेक आपल्या इकडचे जो विद्यार्थी आहे ते तिकडे जातील त्या साईडला.
बरोबर. I हो. रायगड, पालघरचेही विद्यार्थी येतील.
हो हो, Yes yes yes. आता सांगण्याचं तात्पर्य काय आहे, IIT आणि IIM हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत येतात, राज्य सरकारचं एवढं चालत नाही.
हं.
मग तिथे काय, तिथे आपला माणूस जो आहे, आपला व्यक्ती की जो आपल्यासाठी ह्या IIT IIM ठाण्यासाठी प्रयत्न करेल की जेणेकरून आपल्या इकडच्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल.
मुळातला व्यक्ती. हो. हो. बरोबर आहे.
पण त्याचबरोबर एक मी पाहिलेलं आहे की बहुतेक वेळा आपण काय होतो, काही काही गोष्टी ज्या ह्या ह्या मॅन्डेटरी करतो.
बरोबर आहे.
आता हे IIT IIM Thane हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की मॅन्डेटरी करतो आपण.
हो. हो.
जसं उदाहरणार्थ right to education.
बरोबर.
राईट टू एज्युकेशनमध्ये आपण काय केलं की ज्यांची वय म्हणजे वर्ष 14 आहेत, 14पर्यंत त्यांना कंपल्सरी एज्युकेशन आहे.
हो. हो.
कंपल्सरीला त्यांनी कुठला भाषा वापरली? मॅन्डेटरी.
मॅन्डेटरी.
ठीक आहे. तुम्ही किंवा मी, आपण फोर व्हीलर चालवतो किंवा टू व्हीलर चालवतो, आपल्याला काय कंपल्सरी आहे?
हो. हो.
लायसन. मग त्याला कंपल्सरी नाही म्हणत, त्याला म्हणतं मॅन्डेटरी, बरोबर का नाही?
लायसन. मॅन्डेटरी. हो.
किंवा मग आपण व्हेकल्स घेतो, मग त्याला आपल्याला इन्शुरन्स द्यावा लागतो, इन्शुरन्स काढावा लागतो.
बरोबर. बरोबर आहे.
मग तो टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, किंवा मग ट्रक असू दे, किंवा मग रिक्षा असू दे, एकतर आपल्याला लायसन हे मॅन्डेटरी आहे, इन्शुरन्स मॅन्डेटरी आहे.
हो. हो. बरोबर.
म्हणजे हे मॅन्डेटरी तुम्ही कंपल्सरी एक प्रकारे करू शकता.
हो.
मग तसंच माझं म्हणणं आहे की आपल्या इकडे जे शाळेतील विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही मिलिटरी हे मॅन्डेटरी का नाही करत?
हो.
म्हणजे इथे माझं काय म्हणणं आहे, मिलिटरीचं जे शिक्षण आहे हे 1 ते 2 किंवा आपलं असं म्हणूया की 9वी, 10वी, 11वी हे वय असं आहे की ज्याच्यामध्ये मुलांना कळायला लागतं आणि ते लगेच ते ग्रास्प करू शकतात, त्याच्यामध्ये लगेच आपल्याला ते आत्मसात करू शकतात.
बरोबर आहे. हो. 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 बरोबर आहे.
मग त्यांना जर आपण मिलिटरीच्या संदर्भात जर शिक्षण दिलं, मिलिटरी ट्रेनिंग दिलं, म्हणजे 9वी, 10वी, 11वी, सरकार हे चेंज करू शकतं, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
मग ते कधी तुम्ही मग 5वी, 6वी, 7वी ठेवा, पण मग 9वी, 10वी, 11वी ठेवलं की जेणेकरून विद्यार्थी हा अशा वयोगटात असतो, त्याचं शिक्षण आणि त्याचं जे काय आत्मसात करण्याचं जे प्रमाण असतं ते जास्तीचं असतं.
हां. बरोबर आहे.
आणि जेव्हा तो बाहेर पडतो तेव्हा तो डिसिप्लिनमध्येच बाहेर पडणार.
हो. बरोबर.
कुठेही तो, तुम्ही आजही बघा, NCCवाले असू द्या किंवा मग आर्मी नेव्हीवाले असू द्या, एअरफोर्सवाले, ते कुठेही कचरा करत नाही, कुठेही थुकत नाही.
हो. हो. नाही. बरोबर आहे.
हेच आपल्याला त्या अंगीकारायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे मॅन्डेटरी, जर तुम्ही इतर गोष्टी मॅन्डेटरी करतात तर मग हे पण मॅन्डेटरी का नाही करत तुम्ही?
हो.
हे मॅन्डेटरी करणं पण गरजेचं आहे असं माझं म्हणणं आहे. म्हणून इथे मिलिटरी ट्रेनिंग ही 9वी, 10वी, 11वी त्या सरकारने मॅन्डेटरी करून देणं गरजेचं आहे. आणि एकदा कारण की आणि जे मिलिटरी ट्रेनिंग कोणाच्या अंडरमध्ये तर तेच डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंडरमध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतं. तर माझं म्हणणं असं आहे की सरकारने जर लोकसभेमध्ये माणूस जाणार असेल, आपला उमेदवार जाणार असेल, तर त्याने ह्या गोष्टी याच्या विषयी आवाज उचलायचा की जेणेकरून आपल्या इकडच्या विद्यार्थ्यांना, म्हणजे आता हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे, एक काही ठाणे सोडलं, बाकीचं जे आता शिक्षण आहे तो ऑल ओव्हर इंडियाला लागेल, मग त्याचा फायदा दुसऱ्यांना पण होऊ शकतो ना.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
असं नाही की नाही होणार, तो फक्त आपल्यालाच होणार आहे.
नाही, नाही. बरोबर.
तो ह्या सगळ्या शिक्षण पद्धतीमध्ये पूर्ण भारताला लागू होऊ शकतो.
बरोबर आहे.
फक्त आता त्याचा आवाज उचलणं लोकसभेमध्ये हे महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे. म्हणजे सर मी पण बघितलेलं की NCCचे जे कॅडेट असतात त्यांची जी शिस्त असते ते एका विद्यार्थ्याला खूप गरजेची असते आणि ते असणं खूप गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
तर सर मला अजून एक प्रश्न असा होता तुमच्याकडे, ते कचरा व्यवस्थापन आणि एक आपण बोलतो की त्याच्याबद्दल तुम्हाला काय मत आहे की कशा प्रकारे कचरा व्यवस्थापन केलं पाहिजे आणि एका मतदार म्हणजे आपण एक उमेदवार असेल तर उमेदवारांनी कशा प्रकारे त्याच्यावर नियमावली केली पाहिजे, कशा प्रकारे त्याच्यावर काम केलं पाहिजे?
महत्त्वाचं बघा की दोन महत्त्वाचे प्रश्न भेडसावत आहेत की जे आपण मेट्रोपॉलिटन सिटीज म्हणतो, ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी.
हो.
तर कल्याण किंवा ठाणे जिल्ह्यासाठी किंवा मग ठाणे लोकसभेमध्ये जर लोकसभा जर पाहिली जरी तुम्ही, तर याच्यामध्ये मी सांगितलं होतं की 26 मिलियन जे आहे पॉप्युलेशन MMRDAमध्ये आहे आणि जवळजवळ 26 लाखच्या आसपास ही ठाणे सिटीमध्ये आसपास येते, असं माझं सांगणं झालं.
हं. हो. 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 हो.
आता इथे बघा तुम्ही की साहजिकच आहे, एवढ्या पॉप्युलेशनमुळे कचरा पण वाढणार, बरोबर नाही?
बरोबर आहे.
मग तो कचरा हा मग कदाचित व्हेजिटेबलचा असेल किंवा मग दुसरा असेल, म्हणजे इलेक्ट्रॉनिकचा कचरा असेल किंवा मग तो कदाचित इलेक्ट्रिकचा कचरा असेल किंवा मग कम्प्युटर बेसचा कचरा असेल, ई वेस्ट असेल.
हो. हां. हो. हो. ई-वेस्ट असेल.
मग याच्यासाठी प्रामुख्याने आपण कुठेतरी कमी पडतो.
हो. बरोबर आहे.
मग याच्यासाठी माझं असंच म्हणणं आहे की बाबा सरकारने स्टार्टअप, वेस्ट मॅनेजमेंटचं स्टार्टअप सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.
हो. हां. हां. बरोबर आहे सर, बरोबर आहे सर.
त्या जर पटापट जर तुम्ही त्यांना म्हणजे एक खिडकी योजना म्हटलं, त्यांना तुम्ही सगळ्या जे काही परमिशन्स आहेत त्या एका झटक्यात देऊन टाका की जेणेकरून समजा आता व्हेजिटेबल आहे तर व्हेजिटेबलमध्ये असेच किती स्टार्टअप आहे, स्टार्टअपला प्रोत्साहन द्या की जेणेकरून तो व्हेजिटेबलचा वेस्ट जे आहे ते काय होईल, लगेच तिथे मॅनेज होऊ शकतं.
हो. हो. बरोबर. हो, बरोबर. हो. बरोबर आहे.
ठीक आहे. त्याचबरोबर हे जे आहे पाणी, जर पाणी जर खराब होतं तर पाणी ट्रीटमेंट करणारे प्लांट जे आहेत ते तुम्ही कसे स्टार्टअपच्या माध्यमातून किंवा NGOच्या माध्यमातून कसे करू शकतात याच्याविषयी हे खरं म्हणजे इथे आपले लोकप्रतिनिधी जो लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये जाणार आहेत त्यांनी तिथे लक्ष देणं गरजेचं आहे.
हो. हो. बरोबर. हं. हो. बरोबर. गरजेचं आहे.
हा एक झाला. पण त्याचबरोबर आपल्या इकडे जर तुम्ही पाहिला तर मीरा भाईंदर किंवा आपल्या ठाण्यामध्ये किंवा ह्या साईडला पाण्याचं पाणी टंचाई जास्त होते, पाणी टंचाई आपल्याला दिसून येते.
हो. हं. बरोबर आहे. खूप.
कारण की ह्या ज्या आपल्या सिटी ज्या आहेत ह्या नुसत्या लोकसंख्येमध्ये वाढत आहेत, ठीक आहे, पण त्याचबरोबर बिल्डिंग पण वाढतात आहे.
हो. हं. हो. बरोबर.
पण ह्या लोकांना लागणारा जो पाणी पुरवठा आहे पिण्यासाठी, ठीक आहे, किंवा इतर कामासाठी जो पाणी साठा लागतो तो कमी पडतोय.
हो. हो. बरोबर आहे.
मग इथे जर तुम्ही पाहिलं, आपल्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 6 डॅम आहेत.
हो. 6 डॅम.
हां, 6 डॅम आहे. आता ते डॅम कोणते कोणते?
हां.
एक आहे बारवी डॅम आहे, भातसा डॅम आहे, धामणी डॅम आहे, मिडल वैतरणा म्हणजे मध्य वैतरणा डॅम आहे, मोडक सागर आहे आणि तानसा डॅम आहे.
बारवी डॅम. हो. धामणी डॅम आहे. वैतरणा. हो. तानसा डॅम आहे. हो.
हे जे 6 धरण म्हणतो आपण, डॅम म्हणतो, हे 6 आहेत.
हो.
आता त्याच्यावर प्रेशर किती येणार?
बरोबर आहे.
लोकसंख्या वाढते. आता हे जे धरणं आहेत ती काही फक्त ठाण्याला पाणी पुरवठा करतात का?
बरोबर. हं. नाही.
नाही, तर मुंबईला पण करतात. मग काही पाणी पुरवठा नवी मुंबईला पण होत असेल.
मुंबईलाही करतात. नवी मुंबई. हो.
मग अशा ठिकाणी आपल्याला अजून 1 ते 2 नवीन धरणं फक्त ठाणे जिल्ह्यासाठी किंवा ठाणे शहरासाठी आवश्यक आहे.
हां. हो. त्यासाठी आवश्यक आहे. बरोबर आहे सर.
मग इथे आपले लोकप्रतिनिधी यांनी ठाणे शहरासाठी किंवा ठाणे जिल्ह्यासाठी किंवा ठाणे लोकसभा क्षेत्रासाठी पाणी पुरवठा योग्य होण्यासाठी किंवा जे जे जिथे जिथे पाणी पुरवठा होत नाही की जिथे टँकरने पाणी होतं पुरवठा, तर टँकर मुक्त करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 किंवा 2 नवीन डॅम, धरण यांचं बांधकाम लवकर नियोजन करणं गरजेचं आहे.
बरोबर. हो. हो. बरोबर आहे. हो. हं. हो. हं. हं. गरजेचं आहे.
हे महत्त्वाचे 2 प्रश्न.
बरोबर. म्हणजे सर, आणि आत्ता सध्याचं वातावरण हे इतकं उष्ण झालेलं आहे की बोलतात की सौदी अरेबियासारखे उष्ण देश आहेत, तसंच तापमान आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि त्याच्याने पाण्याची वाफ होल्याने पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मला एक असं विचारायचं होतं की तुमच्या ज्या अपेक्षा होत्या की आता मगाचपासून तो आपण बऱ्याच गोष्टीवर बोललो, आपण पाणी टंचाई बोललो, कचरा व्यवस्थापनावर बोललो, त्यानंतर वाहतुकीवर बोललो, तर तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या अपेक्षा असतील एका उमेदवाराकडून?
येस, महत्त्वाचं म्हणजे बघा, आता सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण मोबाईलचा रिचार्ज करतो.
हो. हो.
आता हा रिचार्ज करत असताना आपल्याला काय होतं की एक स्पीड मिळतो.
हां. हो.
तो स्पीड जो आहे, समजा जर कोणी एक 199चा भरला तर त्याला का 5Gचा स्पीड जरी असला तर तो स्पीड जो आहे किंवा दुसऱ्याला जास्त मिळतो, तिसऱ्याला कमी मिळतो, कमी जास्त प्रमाणात तो स्पीड मिळतो.
हं. हो. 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 बरोबर. हं.
आता जेव्हा ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडून स्पेक्ट्रम विकत घेतात, तो वेगवेगळ्या स्पीडचा असतो का हे पाहावं लागेल.
हो. नाही. हो.
का पैसे देताना एकाच स्पीडचा जर ते स्पेक्ट्रम खरेदी करतात लिलावामध्ये सरकारकडून, मग हे असताना मग नागरिकांना जेव्हा तुम्ही ग्राहकांना हे विकतात त्यावेळेस एका स्पीडसाठी तुम्ही वेगवेगळे चार्ज का घेतात?
हो. हां. हो.
म्हणजे उदाहरणार्थ बघा, आता समजा मी एक रिचार्ज केला असेल तर मला काही गोष्टी डाउनलोड करण्यासाठी वेळ लागतो, हळूहळू हळूहळू होतात.
हां. हो. हो.
मला काय म्हणतात की तुम्हाला स्पीड जो आहे तो कमी आहे, पण समजा दुसऱ्या व्यक्तीने जर काही जास्तचा पैसा देऊन, म्हणजे समजा अधिक प्राईज आहे ना, हाय प्राईजचं जर त्यांनी पॅकेज घेतलं तर त्याला स्पीड जास्त असतं.
बरोबर आहे. हो, हो. हो. बरोबर आहे.
म्हणजे एकाच इंटरनेटसाठी स्पीड जो आहे वेगवेगळा आहे.
हं. बरोबर.
याला म्हणतो आम्ही डिफरन्शिएशन म्हणजे आणि डिस्क्रिमिनेशन.
बरोबर आहे.
डिस्क्रिमिनेशन असता कामा नये.
हो.
भारतीय संविधानानुसार कोणत्याही म्हणजे उत्पादनामध्ये कोणत्याही व्यक्तीमध्ये, मग कास्ट असेल मग क्रीड असेल, डिस्क्रिमिनेशन करू शकत नाही.
हं.
इथे तर सरळ सरळ आपलं डिस्क्रिमिनेशन होतं.
हो.
म्हणजे आता हे समजून घेण्यासाठी एक छोटंसं उदाहरण बघा.
हो.
समजा तुम्ही आता लोकलमधून चाललात, लोकलमध्ये दोन कंपार्टमेंट आहेत, एक फर्स्ट क्लास आहे आणि एक काय सेकंड क्लास आहे.
हो. सेकंड क्लास आहे.
मी समजा सेकंड क्लासमध्ये बसलो, तुम्ही फर्स्ट क्लासमध्ये बसलात, तुम्ही जास्त पैसे दिलेत म्हणून, पण स्पीड दोघांना सारखी आहे का वेगवेगळी आहे?
हो. हो. बरोबर. सारखीच आहे.
पण इथे असं नाही आहे.
हो.
इथे तुम्ही जास्तीचं जर तुम्ही पॅकेज घेतलं तर टॉक टाईम घेतलं तर तुम्हाला स्पीड जास्त मिळतो, पण मला स्पीड कमी मिळतोय ना, बरोबर का नाही?
हो. जास्त आहे मिळतो. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग ते कदाचित तुम्ही दुसरी हे बघा, एक्सप्रेस बघा, मेल बघा, तिथे तर तुम्ही पाहिलं तर म्हणजे first AC, second AC, third AC, sleeper class असतात.
हो, हो. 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 हो.
मग आता तुम्ही याच्यामध्ये असं सांगू शकाल की बाबा स्लीपर क्लासमध्ये ज्यांनी रिझर्वेशन केलेलं आहे त्याला त्या ट्रेनचा स्पीड कमी मिळतो आणि जो फर्स्ट क्लासमध्ये किंवा मग फर्स्ट ACमध्ये आहे त्याला जास्त जास्त स्पीड मिळतो, असं कुठे आहे का?
हो. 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 नाही, नाही.
नाही. मग असं नसेल तर मग जे इंटरनेट वापरतात, मग भले तो कोणताही प्लॅन घेऊ दे, सगळ्यांना ऑल ओव्हर इंडियामध्ये एकच स्पीड मिळायला पाहिजे.
हां. हो. एकच. बरोबर आहे.
आता हा फायदा जो आहे फक्त ठाणेकरांना मिळणार आहे का? नाही.
नाही.
जर सरकारने ठरवलं तर पूर्ण देशाला याचा फायदा होणार आहे.
हो.
त्याचबरोबर आपल्याला एक अजून इंटरनेटच्या संदर्भात आपल्याला बोलायला पाहिजे की आपला महिना, कॅलेंडरचा जर महिना घेतला तर 30 दिवसाचा असतो किंवा 31 दिवसाचा असतो, पण इथे यांचा महिना हा वेगळाच असतो, 28 दिवस असतात, काही ठिकाणी 24 दिवस असतात.
हं. हां. हां. 28 दिवस, 21 दिवस.
मग तुम्ही महिना म्हणू नका, मग तुम्ही दिवस म्हणा, काहीतरी एक करा.
हां. हां. हो.
जर महिना म्हणणार असाल तर तुम्ही काय करा की तो कॅलेंडर महिना घ्या, नाहीतर तुम्हाला महिना द्यायचा नसेल तर मग सरळ तुम्ही म्हणा की एवढ्या दिवसांचा प्लॅन आहे, मंथ म्हणू नका.
हां. हो. प्लॅन आहे. बरोबर.
इथे कुठेतरी आपल्याला काय, इथे आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
हां. बरोबर आहे सर.
आता प्रत्येक वेळेस तर नागरिक हे काही सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात तर जाऊ शकत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये.
हो. हां. हां.
म्हणजे आता समजा याच्यामध्ये म्हटलं ते इंटरनेटच्या स्पीडसाठी मग काय कोणी हायकोर्टात जायचं की सुप्रीम कोर्टात जायचं?
हां.
आपण म्हणू शकतो की आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
हं.
आणि हे जे आहे इंटरनेटचं जे आहे हे प्रामुख्याने केंद्र सरकारच्या अधिकारात येतं.
हां. बरोबर आहे.
पण त्याचबरोबर अजूनही एक महत्त्वाचं बघा, आपण ज्यावेळेस म्हणतो की वन नेशन वन इलेक्शन, बरोबर नाही, असं जेव्हा म्हणतो किंवा वन नेशन वन टॅक्स असं जेव्हा आपण म्हणतो, पण त्याचबरोबर आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याकडे नंबर आहेत, कार्ड आहेत.
बरोबर आहे. बरोबर. हो. हो.
म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पाहिला तर माझा आधार कार्ड है ना, आधार कार्ड पण मॅन्डेटरी करतात तुम्ही, माझं पॅन कार्ड, पॅन नंबर पण मॅन्डेटरी करतात, इलेक्शनचं पण कार्ड तुम्ही मॅन्डेटरी करतात.
हो. त्याचे वेगवेगळे नंबर. बरोबर आहे. हो. स्कूल लिव्हिंग मॅन्डेटरी करतात.
तर माझं म्हणणं असं आहे की जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अधिकारात येतं, पॅन कार्ड जे IT section income टॅक्समध्ये लागतं, ठीक आहे, आधार कार्ड जे काही आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये लागतं ते पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या येतं, आणि त्याचबरोबर आपलं इलेक्शन ID.
हो. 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 हो.
आता जर आपण हे तिन्ही नंबर एकत्र केले, मर्ज केले, एकच युनिक कोड दिला की जो पॅन म्हणून पण वापरता येईल किंवा जो आपल्याला आधार नंबर पण म्हणून वापरता येईल किंवा जो आपण इलेक्शन ID म्हणून पण वापरता येईल.
हो. हो. बरोबर आहे. हो. वापरता येईल आणि वोटिंग म्हणून पण वापरता येईल.
म्हणजे ह्या तीन ठिकाणी होणारा खर्च जो आहे हा आपला वाचेल आणि तो एकत्रच होऊन जाईल.
बरोबर आहे. बरोबर आहे सर.
मग एकच कार्ड तयार होणं,
म्हणजे एकच कार्ड तयार करून म्हणजे तिन्हा सगळीकडे त्याचाच उपयोग करता येईल. त्याच्यामध्ये आधार कार्डचीही माहिती असेल, पॅन कार्डचीही माहिती असेल आणि वोटिंग कार्डचीही माहिती असेल.
बरोबर बरोबर, म्हणजे वेगवेगळे करण्याची गरज नाही आहे.
बरोबर आहे सर.
आता हे तिन्ही जे आहे तेच केंद्र सरकारच्या अधिकारात येतात.
बरोबर आहे सर.
आता हे येत असताना म्हणजे निर्णय कोणी घेणं गरजेचं आहे?
केंद्र सरकारकडून.
केंद्र सरकार, म्हणजे लोकसभेमध्ये.
बरोबर.
म्हणून आपला व्यक्ती जो आहे, आपला उमेदवार, तो केंद्रात गेल्यानंतर, लोकसभेत गेल्यानंतर त्याने हे मांडणं गरजेचं आहे.
हो. हो.
त्याचबरोबर आता तुम्ही बघा, आपण पॅन कार्ड काढतो 18 वर्षानंतर, आधार कार्ड कधीही काढतो, जन्म झाला तरी काढतो, आणि आपण इलेक्शन ID पण काढतो 18 वर्षानंतर.
हो. हो. काढतं. हो. 18 वर्ष.
मग इथे तुम्ही असं का नाही करू शकत? समजा तुम्ही आधार कार्ड काढला जन्मजात, मग ॲटोमॅटिकली तो 18 वर्षाचा होणार आहे की नाही?
हां. हां, मग तसं अपडेट करत जाऊ.
तो ॲटोमॅटिकली व्हायला पाहिजे तिथे. उलट हे इथे होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर. हो. तर मघासपासून मी तुमच्याकडून एक वाक्य कंटिन्यू ऐकतोय की एखादा व्यक्ती केंद्रात आपला असला पाहिजे की त्यांनी आपली मतं त्याला माहिती असली पाहिजे.
हो,
तर आपला व्यक्ती तुम्हीच झाले सर. म्हणजे की तुम्हाला केंद्रामध्ये किंवा विधानसभेमध्ये चान्स मिळाला, एक संधी मिळाली, तर तुम्ही काय बदल घडवाल सर?
संधी मिळणं महत्त्वाचं आहे आणि जर संधी मला मिळाली तर नक्कीच मी प्रयत्न करेलच.
बरोबर.
आता होतं काय, आपण आलो आहे मध्यम वर्गातून.
हो.
आपण मध्यम वर्ग हे नेहमी हप्त्या हप्त्यांवर जगणारे व्यक्ती आहोत.
बरोबर.
म्हणजे घराचा हप्ता, गाडीचा हप्ता, त्याच्यामुळे ह्या निवडणुकीच्या आता संधी केव्हा मिळेल, काय मिळेल, काय सांगता येत नाही. परंतु आपल्या नागरिकांचा जो आवाज आहे तो तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि जर संधी मिळाली तर नक्कीच मी तो आवाज तिथे मांडणार.
हो. बरोबर आहे सर. नक्की सर, नक्की. आम्हाला आवडेल तुम्ही एक आमचा आवाज म्हणून आमच्याकडून तिथं बोलायला, आणि कारण की तुम्ही रूटपासून सगळं बघितलंय सर. तर मला एक आपल्या प्रेक्षकांनाही आव्हान करायचं आहे सर, या 20 मेला आपल्या इथं मतदान होणार आहे मुंबई आणि ठाणे विभागामध्ये.
तर ह्या 20 तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपलं मत दिलं पाहिजे, कारण की प्रत्येक व्यक्तीने मत दिलं तर आपण स्वतः दिलेला एक उमेदवार आपण निवडून आणू शकतो व आपली प्रश्न त्याच्याकडून सोडवू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला भेट दिली आणि खूप सुंदर अशी माहिती आम्हाला दिली आणि एक मतदाराचं काय मत आहे हे आमच्यापर्यंत पोहोचवलं.
धन्यवाद.
तर मंडळी, असेच आमचे कार्यक्रम ऐकत राहा. आत्ता वेळ झाली इथेच थांबायची, तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Guruvani community radio 90.8 FM, आवाज कल्याणकरांचा.